नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. माझं नाव आदित्य आहे. माझं वय चोवीस वर्ष आहे. मी पुण्यात माझ्या घनिष्ठ मित्राकडे कामाच्या शोधात आलो होतो. मी मूळचा सोलापूर जिल्ह्यातला. माझा मित्र संतोष एका मोठ्या आणि नावाजलेल्या कंपनीमध्ये जॉब करत होता. त्याचा पगारही भरघोस आणि समाधानकारक होता. हे सगळं पाहून माझ्या घरच्यांनी मला त्याच्यासोबत पाठवण्याचा निर्णय घेतला. मी गावाकडे राहत असल्यामुळे सुरुवातीला शहरातील आयुष्य आणि कामाच्या संधी यांची मला फारशी कल्पना नव्हती. पण संतोष नेहमीच माझी आवश्यक माहिती आणि मार्गदर्शन करून मदत करत होता. तो आपल्या कंपनीत माझ्यासाठी जॉब शोधू लागला होता. पण सुरुवातीला जे जॉब्स मिळत होते त्यांचा पगार खूपच कमी होता. त्यामुळे त्याने मला एक दिवस शांतपणे सांगितलं, आपण दुसरीकडेही बघूया, कदाचित तिथे उत्तम संधी आणि थोडा अधिक पगार मिळेल. मलाही तसंच वाटू लागलं. जिथे थोडे जरी अधिक पैसे मिळतील तिथेच आपलं नशीब फळफळेल. जिथे थोडं अधिक समाधान आणि थोडी अधिक किंमत आपल्या मेहनतीची मिळेल तिथे जॉब मिळाला तर खरंच चांगलंच होईल. संतोषला आठवड्यातून एक दिवस सुट्टी असायची. त्या दिवशी तो स्वतःची कामं आवरून घ्यायचा. आमच्या रूमपासून तिची कंपनी खूपच लांब होती, त्यामुळे तो रोज रिक्षाने तिकडे जात असे. सुट्टीच्या दिवशी मात्र तो सकाळीच कुठेतरी निघून जायचा आणि रात्र झाल्यावरच परत यायचा. मला वाटायचं कदाचित त्याच्या कंपनीचं काही एक्स्ट्रा काम असेल म्हणून जात असावा. पण एक दिवस त्याने स्वतःहून सांगितलं, इथे बुधवार पेठेत खूप मज्जा आहे. आणि थोडं हसत म्हणाला, आपलं लग्न काही जमत नाही म्हणून आपली ती इच्छा तरी इथे पूर्ण होते. हे ऐकून मला काहीसं विचित्र वाटलं, पण मी फार बोललो नाही. प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं आणि निर्णयही. काही दिवसांनी मला एका कंपनीमध्ये जॉब मिळाला. सुरुवातीचा पगार मात्र खूपच कमी होता. रूमचं भाडं, जेवणाचा खर्च हे सगळं वजा जाता माझ्याकडे महिन्याला फक्त पाच सहा हजार रुपयेच उरायचे. ते मी काही ना काही करून गावाकडे पाठवायचो. आई वडिलांना थोडी मदत व्हावी आणि त्यांना वाटावं की माझा मुलगा आता स्वतःच्या पायावर उभा आहे, हे समाधानच मला पुढे जाण्याची उमेद द्यायचं. आता मी कंपनीत जॉबला लागलो होतो, त्यामुळे माझ्या घरच्यांनी माझ्यासाठी लग्नाचं स्थळ शोधायला सुरुवात केली होती. आत्तापर्यंत अनेक जण असं म्हणायचे, मुलाला काही कामधंदा नाही, त्याच्याशी मुलगी कशी देणार?
पण आता माझ्या नोकरीमुळे घरच्यांना काहीतरी अभिमानानं सांगायला मिळत होतं. ते लोकांना म्हणायचे, आमचा आदित्य आता पुण्यात चांगल्या कंपनीत जॉब करतो. दुसरीकडे माझा मित्र संतोष, त्याला आता बुधवार पेठची सवयच लागली होती. त्याचं तिथे नियमित जाणं सुरू झालं होतं. कधी न कळत, कधी उघडपणे, पण आता ते त्याचं एक सहज झालेलं वास्तव होतं. एक दिवस तो मला म्हणाला, अरे आदित्य, तुझीही इच्छा असणारच ना, एक दिवस चल ना माझ्याबरोबर, मी सगळं समजावतो तुला. सुरुवातीला माझं मन अगदीच तयार नव्हतं. मला खूप विरोधाभासी भावना येत होत्या. हे योग्य आहे का? गरज आहे का? हे काही खरं वाटतंय का? पण त्याच्या पुन्हा पुन्हा आग्रहामुळे शेवटी मीही एका सुट्टीच्या दिवशी त्याच्यासोबत जाण्याचं ठरवलं. त्या दिवशी आम्ही दोघांनी बाहेरचं जेवण केलं. जेवण झाल्यावर त्याने मला बुधवार पेठेत नेलं. तिथलं वातावरण, माणसं आणि त्यामागची परिस्थिती सगळं काही मला खूप विचित्र, अनोळखं वाटत होतं. त्याने मला तिथे नेलं, थोडंफार फिरवलं. तेव्हा मला कळलं की अनेक ठिकाणच्या मुली आपलं आणि घरचं पोट भरण्यासाठी हा व्यवसाय करत आहेत. संतोष हा एका मुलीकडे गेला आणि मला बाहेर थांबायला सांगितलं. मी तिथे उभा राहिलो. डोक्यात विचारांचा गोंधळ, मनात अस्वस्थता आणि डोळ्यासमोर एक न बोललेली लाज. त्या दिवशी त्या ठिकाणी मी उभा असताना अनेक मुली माझ्याकडे इशारे करत होत्या. जणू त्यांनीही समजून घेतलं होतं की मी तिथे पहिल्यांदाच आलोय. संतोष मात्र आतमध्ये गेला होता. थोड्या वेळाने तो बाहेर आला, पूर्ण घामाघूम, थकलेला, पण चेहऱ्यावर एक विचित्र समाधान होतं. बाहेर येताच तो मला म्हणाला, आदित्य, जीवनात एक गोष्टीचा अनुभव घेतलाच पाहिजे. हे आयुष्य एकदाच मिळतं आणि जर काही इच्छा मनातच राहिल्या तर त्यांचं दुःख आयुष्यभर मागे लागतं. तो मला पुन्हा समजावत राहिला, जा, एखाद्या मुलीकडे जा, तुला जिथे मन ओढतंय तिकडेच, घाबरू नकोस, हे सगळं अगदी नॉर्मल आहे. मी अजूनही संभ्रमात होतो. मनात विचारांची वादळ चालू होती. एक बाजू म्हणत होती नको, दुसरी बाजू संतोषच्या प्रभावाखाली दबत होती. शेवटी त्याने मला जवळजवळ बळजबरीने तयार केलं. फक्त एकदा अनुभव घे, मग ठरव काय योग्य काय अयोग्य, असं तो म्हणाला. अनेक गल्ल्या फिरून झाल्यानंतर त्याने मला एका स्वच्छ दिसणाऱ्या सौम्य चेहऱ्याच्या मुलीकडे नेलं. ही चांगली आहे, तो म्हणाला. तुझं पहिली वेळ आहे ना, म्हणून हिला निवडलं. मी त्या क्षणी फक्त स्तब्ध उभा होतो. बाहेरून शांत, पण आतून कोसळत होतो. ती सर्व पाहून माझी ही कळी फुलू लागली होती. मलाही वाटलं आपणही एखादा चान्स घेऊन पाहावा. बाहेर एक साडी घालून खूप सुंदर उभी होती. तिचं लग्न झालं असेल नसेल याचा मला काही माहिती नव्हती. पण तिला पाहिल्यावर ती मला त्या कामासाठी चांगलीच पसंत पडली होती.
तिच्याकडे मी सारखं सारखं पाहायला लागल्यावर तिने ओळखून घेतलं की याला काय हवं आहे. ती मला म्हणाली, तुला काय हवं आहे ते मी ओळखलं आहे, चल लवकर आतमध्ये. असं म्हणून तिने मला हाताला धरलं आणि थेट आतमध्ये आणलं. ती खूप छोटी रूम होती. तिथे एवढी स्वच्छताही नव्हती, पण लोक आपली ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तिथे येत होते. ठरल्याप्रमाणे माझ्याकडून तिने पैसे घेतले आणि त्या कामासाठी ती तयार झाली होती. इकडे अनेक मुली पाहून माझा तो उभा राहिला होता. यामुळे मी लगेच त्या कामाला सुरुवात केली आणि त्या मुलीपासून चांगलाच उपभोग घेतला. त्या दिवशी मी चांगलीच मज्जा करून घेतली होती. यामुळे काही दिवसांनी माझ्या मित्राप्रमाणेच मलाही ती चटक लागली होती. यामुळे घरी मी जे पैसे पाठवायचे ते आता बंद झाले होते. यामुळे माझ्या घरचे मला खूप बोलायचे, पण त्यांना मी काहीतरी कारण सांगायचो आणि सतत त्या गल्लीमध्ये जायचो. आता तिकडे जाण्यासाठी माझ्या मित्राची गरज मला नव्हती, कारण सगळी तिथली माहिती मला माहीत झाली होती. यामुळे मी सुंदर मुलगी पहिले पाहायचो आणि तिच्याकडे जाऊन माझी ती हौस पूर्ण करून यायचो. इकडे पगार काही माझा वाढत नव्हता, पण पैसा मात्र जास्त लागत होता. यामुळे मी कधीकधी मित्राला म्हणायचो, अरे संतोष, पुण्यात आणून मला तू वेगळी सवय लावून ठेवलीस, ती आता मला काही केल्यास सुटत नाही. तो म्हणाला, तुझी इच्छा, तुला जायचे असेल तर जा, नाहीतर शांतपणे रूमवर झोपून राहा. यामुळे काही दिवस मी मनावर कंट्रोल करून रूमवरच राहायचो, पण काही केल्या मला झोप लागत नव्हती. यामुळे तो गेला की त्याच्यामागे मी लगेच जायचो आणि माझी ती इच्छा पूर्ण करून यायचो. माझा तो नाद कमी होण्यासाठी काही दिवस मी मुद्दाम गावाकडे आलो होतो. पण या सगळ्यात एक गोष्ट मी लक्षात घेतली नव्हती. माझा मित्र संतोष माझ्याविषयीची काही माहिती गावाकडे अगोदरच सांगून बसला होता. कदाचित त्याला वाटलं असेल हे सगळं मजेत झालंय. पण त्याच्या बोलण्याचा परिणाम गंभीर झाला. जेव्हा माझ्या कुटुंबाला हे कानावर पडलं तेव्हा त्यांनी मला पुन्हा पुण्याला परत येऊच दिलं नाही. तू आता इथेच राहा, गावात शेती कर, सन्मानाने जग, हे त्यांच्या शब्दातलं ठामपण होतं. आणि शेवटी मीही हार मानली. शहराच्या स्वप्नांना मागे टाकून मी पुन्हा गावाकडे येऊन शेती करत बसलो. जगणं थोडं निवांत झालं. पण मनात एकच विचार सतत फिरत राहायचा, आता आयुष्य पुढे कसं जगायचं? घरच्यांच्या आणि समाजाच्या नजरा पुन्हा एकदा स्थिरावल्या होत्या. आता याचं लग्न बघायला हवं. आणि मग मीही हळूहळू एखादी सोजवळ मुलगी जी आयुष्याला समजून घेईल तिचा शोध घ्यायला लागलो. मित्रांनो, आजची स्टोरी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.